अरे जाई ना. राम राम मित्रांनो, कशात? तर आज मी आलो पहा कामाला डवरे आणायचे आज. म्हणजे काल म्हणजे दोन दिवस झाले गाव पुण्यावरून येऊन घरी, पण म्हणलं चला आता जावा कामाला थोडं. तुम्हाला दिसत तयारी भागवत इकडे बाय डवरे बांध लागला. पाणी उघडेल आहे त्याच्यामुळं समजा आज चालतील डवरे. हे असे बांधायचे मित्रांनो. इकडे खालचं वावर आहे, तर त्या वावरात पण डवरे चालू आहेत.
सांगा ना तसं एवढं कोण बोलायला लागलं.
एक नंबर वातावरण आहे, मस्त ऊन नाही काय नाही. हे असे चुकणं लागतात मित्रांनो डवरे. पुण्यात काय टेन्शन नव्हतं मित्रांनो, पण जरसे पुढं चला आता बसतो, थोडं पाणी प्यायला मी. अरे बापरे, पाहिले हात लय लाल झाला मित्रांनो, लय दिवस झाले काम नव्हतं केलं असं जड माहिती आहे. आता मी ज्या वावरात आलो होतो डवराला त्या वावर शिपायसाठी आले होते, तर त्याला फक्त दोन मिनिटं विचारतो मी. हा शिवादा,
बोला भाऊ.
<laughs> सकाळपासून किती वावर झाले?
अहो काय नाही, सात एकर शिपला आत्ता लोक.
सात एकर.
हो.
काय करणं?
काय अडीचशे रुपये एकर आहे.
सात दोन्ही चौदा. आणि ते किती रे भागवत?
काय आपल्याला
ते धरणवरचे पन्नास पन्नास साडेतीनशे ते धरा.
साडे सतराशे रुपये कमवले का?
हो.
म्हणजे पाच थोडक्यात एवढं सांगायचं म्हणजे मजुरीपेक्षा आहे ना, जो काय असो व्यवसाय छोटा का असो का मोठा असो, ते माणूस परवडला पा. पंप या माणसाचा, म्हणजे तुम्हाला दाखवत आले पंप त्या औषधाची तयारी चालू आहे, यायचं वर्ष शिपायचं बा. तर सकाळपासून साडे चौदाशे रुपये, हा सॉरी साडे सतराशे रुपये कमवले त्यानं. किती वाजले आता?
आता अडीच.
अडीच वाजेपर्यंत साडे सतराशे रुपये कमवले त्या माणसानं. पण मेहनत बी बरं. काय शिवादा,
हम्म, मेहनत बाबा, पायाचं काम नाही हो बा, हे चूक आटा नाही पाहावं लागत.
खरी गोष्ट आहे.
आमच्या साहेबांनी उली उलीच आहे पण
सोयाबीनचं काय आहे, सोयाबीन सोयाबीनचा थोडी विषय तिच्या ते पाण्याच्या हिच्यावर आहे सगळं.
इचू काटा काहीच नाही. अरे बापा, ही पावती घरी का नाही ठेवली?
काय नाव होतं?
अरे बाबा, बुवा मागतोय उधार म्हणल्यावर पावती दाखवायला लागते त्याला.
काय पुरत नाही हे चिखलाचं, पाठीवर घ्यायले आणि हाणायले पाय फसतात.
काय तर गरिबी काय
पण स्वतःचा व्यवसाय आहे ना. आता मी पा बरं मजुरीून आलो तर अजून पा अजून अडीच पाच वाजेपर्यंत मजुरी करायला, ते पा अजून हात लाल झाले.
तर दोघं.
झाला आता सगळं डवरण. हे जेवढं दिसतंय ना, त्या कोटं दिसतंय ना, ते निळा प- कापड लावेले, त्या कोट्यापासून इथपर्यंत आज सकाळपासून डवरलं एवढं झाले. आता सुट्टी, चलो. हे लय हातपाय दुखत आले, कारण की जवळपास आठ नऊ महिन्यानंतर काम करायला लागलो वावरातलं. धर.